नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओसह आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहत आहोत तलाठी भरती दोन हजार तेवीस जिल्हा सिंधुदुर्ग यासाठी तुमचा एक्झॅक्ट CUT-OFF काय असू शकतो. एक्झॅक्ट यासाठी कारण तुमची गुणवत्ता यादी ही जिल्ह्यानुसार नुकतीच जाहीर झालेली आहे, त्यामुळे तुमचा आफ्टर नॉर्मलायझेशन म्हणजे तुमचा फायनल स्कोर हा आपल्याकडे आहे. त्यानुसार आपण तुमची जी लिस्ट आहे ती लार्जेस्ट टू स्मॉलेस्ट स्कोर या पद्धतीने सॉर्ट करून घेतलेली आहे आणि त्यानुसार आपण तुमची CUT-OFF पाहणार आहोत. या CUT-OFF मध्ये फार असा काही बदल होणार नाही, झाला तर एकाच मार्कचा तुमचा फरक पडू शकतो. तर पहा, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुम्ही लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. पहा, तलाठी भरती जी सिंधुदुर्ग जिल्ह्यात झाली यामध्ये एकूण एकशे पंचेचाळीस इतक्या व्हॅकन्सीज होत्या. त्याचबरोबर ह्या एकशे पंचेचाळीस विविध प्रवर्गातील व्हॅकन्सीसाठी एकूण सत्तावन्न हजार पाचशे सहासष्ट इतके ॲप्लिकेशन फॉर्म इथे आलेले आहेत. तर पहा, ॲप्लिकेशन फॉर्म किती आले किंवा तुमच्या व्हॅकन्सीज किती होत्या यापेक्षा आता महत्त्वाचं आहे की विद्यार्थ्यांना गुण किती मिळाले, बरोबर. तर विद्यार्थ्यांना पहा गुण जे मिळालेले आहेत त्यानुसार आपण पाहूयात की कोणत्या प्रवर्गाचा किती CUT-OFF असू शकतो. तर बघा, वैभव म्हणून जे सर आहेत त्यांचा म्हणजे वैभव हे कॅन्डिडेट आहेत त्यांना दोनशे तीन पॉईंट शहात्तर इतके गुण मिळालेले आहेत आणि यासह सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हे टॉप करत आहेत. त्याचबरोबर अमृता ज्या आहेत त्यांना एकशे शहाण्णव पॉईंट सत्तावन्न इतके गुण मिळालेले आहेत आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील ह्या महिलांमध्ये सर्वाधिक गुण मिळवणारे कॅन्डिडेट आहेत. तर पहा, पुरुषांच्या एकूण सोळा व्हॅकन्सीज आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. जर तुम्ही सोळा व्हॅकन्सीनुसार जर पाहिलं तर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, त्यानंतर आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा, तर तुमचा एकशे त्र्याण्णव पॉईंट अठ्ठावीस इतका CUT-OFF असणार आहे सिलेक्शन लिस्टचा. ठीक आहे, एकशे त्र्याण्णव पॉईंट अठ्ठावीस हा तुमचा सिलेक्शन लिस्टचा CUT-OFF असणार आहे. त्यानंतर पहा तुमची वेटिंग लिस्टसुद्धा असेल आणि यामध्ये सर्वसाधारण एक दहा कॅन्डिडेट जरी तुम्ही पकडले तर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा, तर सर्वसाधारण एकशे एक्क्याण्णव या गुणांवरती तुमचं जे आहे ती वेटिंग लिस्ट लागू शकते. म्हणजे सर्वसाधारण जर यामध्ये ई डब्ल्यू एस किंवा इतर प्रवर्ग पकडले तर सर्वसाधारण पहा सिलेक्शन लिस्ट ही एकशे त्र्याण्णव पॉईंट अठ्ठावीस इतक्या गुणांची आणि वेटिंग लिस्ट सर्वसाधारण एकशे नव्वद गुणांवरती तुमची ओपन प्रवर्गासाठी असू शकते. त्याचबरोबर पहा, महिलांसाठी सुद्धा जी तुमची व्हॅकन्सी आहे त्या आहेत सतरा व्हॅकन्सीज. ठीक आहे, सतरा व्हॅकन्सीज आहेत, तर त्यासाठी तुमचा जो CUT-OFF असणार आहे त्यामध्ये सतरा महिलांचा समावेश आपण करून पाहणार आहोत. तर पहा, ही जी एक्सेल शीट आहे आपल्याकडे ती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा भेटून जाईल. तुम्ही यामध्ये तुमचं नाव पाहू शकता आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा भेटेल. यानंतर बघा, ह्या महिलांमध्ये आहेत एक, दोन, त्यानंतर पुढील महिला आहेत तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, त्याचबरोबर पाहता पंधरा, सोळा आणि सतरा. तर इथे पहा सतरा म्हणजे एकशे चौऱ्याऐंशी पॉईंट सव्वीस वरती महिलांची तुमची सिलेक्शन लिस्ट असणार आहे आणि त्यानंतर पुढे दहा कॅन्डिडेट जर तुम्ही पकडले तर तुमची जी सिले एकशे चौऱ्याऐंशी पॉईंट सव्वीसवर तुमची सिलेक्शन लिस्ट असेल आणि वेटिंग लिस्टसाठी दहा कॅन्डिडेट जे असणार आहेत ते आहेत एक, त्यानंतर पहा दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. तर ते एकशे ब्याऐंशी म्हणजे सर्वसाधारण एकशे ऐंशी इतकं तुमचं वेटिंग लिस्ट महिलांसाठी असणार आहे. महिलांसाठी जी वेटिंग लिस्ट आहे ती सर्वसाधारण एकशे ऐंशी इतक्या गुणांवरती तुमची लागू शकते. तर पहा यामध्ये इतर जे प्रवर्ग आहेत त्यानुसार सुद्धा आपण यावरूनच कट ऑफ अंदाजित पाहणार आहोत. ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये पहा एकूण तुमच्या पुरुषांच्या होत्या त्या सहा वॅकन्सीज आहेत आणि महिलांच्या आहेत त्या पाच वॅकन्सीज आहेत. तर यांच्यासाठी एकशे एक्क्याण्णव इतका पुरुषांचा कट ऑफ असू शकतो. त्याचबरोबर वेटिंग लिस्ट आणि कट ऑफ यामध्ये फार असा काही फरक असणार नाही, कारण विद्यार्थ्यांना हे बरेच मार्क्स मिळालेले आहेत, त्यामुळे एकशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत तुमचं वेटिंग असू शकतं. त्यानंतर महिलांसाठी एकशे ऐंशी गुणांवरती तुमचं सिलेक्शन असू शकतं आणि एकशे अठ्ठ्याहत्तर पर्यंत तुम्ही वेटिंग लिस्टला असणार आहात. त्याचबरोबर पहा ओबीसी कॅटेगरीमध्ये नऊ वॅकन्सीज आहेत पुरुषांसाठी, यामध्ये तुम्हाला एकशे शहाऐंशी प्लसपर्यंत तुम्ही सिलेक्ट होणार आहात आणि एकशे चौऱ्याऐंशी इतकी तुमची वेटिंग लिस्ट असणार आहे. त्याचबरोबर फिमेल कॅन्डिडेट जे आहेत ओबीसी कॅटेगरीतून एकशे पंच्याहत्तरपर्यंत तुमची सिलेक्शन लिस्ट असू शकते आणि त्याचबरोबर एकशे त्र्याहत्तरपर्यंत तुम्ही वेटिंग लिस्टला असणार आहात. त्याचबरोबर पहा एस सी कॅटेगरीच्या सुद्धा सहा वॅकन्सीज आहेत पुरुषांसाठी आणि एकशे एक्क्याऐंशीपर्यंत याचा कट ऑफ असू शकतो. त्याचबरोबर महिलांच्या ज्या वॅकन्सीज आहेत त्यासुद्धा सहा आहेत आणि याच्यासाठी एकशे सत्तर इतका तुमचा कट ऑफ असू शकतो. यावेळेस कट ऑफ तुमचा जो आहे तो जास्त लागणार आहे, कारण आफ्टर नॉर्मलायझेशन विद्यार्थ्यांचे बरेच मार्क्स वाढलेले आहेत, काही विद्यार्थ्यांचे कमी सुद्धा झालेले आहेत, पण वाढण्याचा रेशो हा जास्त आहे. त्याचबरोबर पहा ओपन कॅटेगरीमध्ये पाच जागा ह्या खेळाडूंसाठी होत्या आणि त्यासाठी तीनशे चोवीस इतके ॲप्लिकेशन फॉर्म आलेले आहेत, त्यामुळे एकशे पंचावन्न ते एकशे पासष्ट हा कट ऑफ खेळाडूंसाठी असू शकतो. त्याचबरोबर चार व्हॅकन्सी ज्या आहेत त्या आहेत पहा ई डब्ल्यू एस कॅटेगरीतून माजी सैनिकांसाठी आणि फक्त सत्याहत्तर फॉर्म आलेले आहेत, त्यामुळे इथं कट ऑफ अगदी कमी जाईल. सर्वसाधारण एकशे तीसपर्यंत सुद्धा कट ऑफ असण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर एक्स सर्व्हिसमनमध्ये इतर मागासवर्गीय प्रवर्ग जे आहेत म्हणजे ओबीसी कॅटेगरी तर सहा वॅकेन्सी होत्या आणि फक्त तीनशे त्रेपन्न ॲप्लिकेशन फॉर्म आलेले आहेत. इथे सुद्धा एकशे तीसपर्यंत तुमचा कट ऑफ असू शकतो. त्याचबरोबर ही जी सॉर्ट केलेली लिस्ट आहे ती तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती आपल्या भेटून जाईल आणि त्याची लिंकही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. अशाच आणखीन व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. Thanks for watching.